नमस्कार, मी सुजित महामुलकर, आपलं हिंदुस्तान पोस्ट मध्ये स्वागत. देशामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातील एक मोठी समस्या म्हणजे बांगलादेशी घुसखोरांची. घुसखोरीमुळे अनेक म्हणजे सामाजिक आणि आर्थिक तसेच राजकीय प्रश्न सुद्धा निर्माण झालेले आहेत. तर यावर बोलण्यासाठी त्या ह्याच्यातले त्या क्षेत्रातले तज्ज्ञ निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आपल्यासोबत आहेत. हेमंत महाजन सर, आपलं हिंदुस्तान पोस्टमध्ये स्वागत.
धन्यवाद.
तर सगळ्यात आधी म्हणजे असं हे काय म्हणजे एकूण परिस्थिती काय आहे देशभरात आणि राज्यात किंवा मुंबईमध्ये सुद्धा बांगलादेशी घुसखोर म्हणजे किती आहेत किंवा किती असतील आणि त्याचा काय परिणाम होईल?
ओके, आपण पहिले सुरुवात करूया. देशासमोर जी सुरक्षेची आव्हानं आहेत, एक तर आव्हान असतं बाह्य सुरक्षेचं, ज्यामध्ये चीन पासून धोका, पाकिस्तान पासून धोका वगैरे आहे. आणि दुसरी आव्हानं आहे ती अंतर्गत सुरक्षेची, ज्यामध्ये नक्षलवाद किंवा माओवाद एक भाग आहे, मग काश्मीरमधलं चाललेलं छुपं युद्ध हा दुसरा भाग आहे, दहशतवाद, नर्को टेररिझम जो पाकिस्तान बाकीच्या देशात करण्याचा प्रयत्न करतो तो तिसरा भाग आहे, ईशान्य भारतातली बंडखोरी हा चौथा भाग आहे आणि बांगलादेशी घुसखोरी हा एक पाचवा भाग आहे. म्हणजे बांगलादेशी घुसखोरी हा अंतर्गत सुरक्षेचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आणि बाह्य सुरक्षेचा सुद्धा आहे. आणि आपला प्रश्न होता की ही किती सिरियस आहे, तर मी असं म्हणेन की आपल्या समोर जी सुरक्षेची आव्हानं आहे यामधला हा सर्वात महत्वाचा किंवा सर्वात भयानक असं हे आव्हान आहे. आज असं मानलं जातं की भारतामध्ये 5 ते 6 कोटी बांगलादेशी असावेत, जास्तच असतील, कमी नाही. आणि ही एक अंदाजे असलेली आकडेवारी आहे ज्याला कधीही कोणी प्रूव्ह केलेलं नाहीये. आणि जर आपण बघितलं तर दोन राज्य, खास तर ईशान्य भारतातलं आसाम, तिथली बांगलादेशी लोकसंख्या ही 35% आसपास आहे, हे रेकॉर्डेड आहे. आणि पश्चिम बंगाल त्याच्यामधली बांगलादेशी लोकसंख्या ही जी आहे 29% आसपास आहे. आणि हे आकडे 2011चे आहेत, कारण त्यावेळेला लास्ट आपली लोकसंख्येची मोजणी झाली होती. आता लोकसंख्या मोजणी आता पुन्हा होणार आहे, पुढच्या काही महिन्यामध्ये होईल, दर 10 वर्षांनी ती होते. आणि जर आपण महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये यांची संख्या ही 70-80 लाखाहून सुद्धा जास्त असावी. आणि असं मानलं जातं की महाराष्ट्रामध्ये हे कुठे आहेत. आज काय झालं की ईशान्य भारतात आणि पश्चिम बंगालमध्ये इतके जास्त बांगलादेशी झाले की तिथे आता अजून जास्त बांगलादेशी आणणं हे तिथे तिथल्या लोकांना ते सहन होत नव्हतं. म्हणून त्यांनी आता बांगलादेशींना इतर 7-8 राज्यामध्ये पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये उत्तराखंड आहे, उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, केरळा आहे, कर्नाटका आहे आणि महाराष्ट्राचं स्थान याच्यामध्ये एक मोठं आहे. ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने का येतात याची दोन कारणं आपल्याला म्हणता येईल. एक तर महाराष्ट्र हा एक अर्बनाइज्ड स्टेट आहे, म्हणजे 50% पॉप्युलेशन आपली मोठ्या शहरांमध्ये राहते, मध्ये मुंबई असो की पुणे असो की औरंगाबाद असो. आणि अशा मोठ्या शहरांमध्ये शेकडो हजारो लाखो बांगलादेशी जरी आले तरी त्यांना शोधणं हे सोपं नसतं. तो एक भाग झाला. आणि दुसरे, जी त्यांची समर्थकाची एक लाईन सुरू झालेली आहे ती आता इतकी स्ट्रॉंग बनलेली आहे की म्हणजे एक 5-6 हजार रुपये जर तुम्ही दिले तर सीमावर्ती भागातून तिथनं येणं, त्या तुम्हाला तिथून कलकत्त्याला घेऊन जाणं, कलकत्त्यात 2-3 दिवस ठेवणं, तिथून तुम्हाला ट्रेननी मुंबईला आणणं, मुंबईला तुम्हाला 2-3 दिवस तिथे ठेवणं, तुम्हाला महाराष्ट्राविषयी थोडीशी माहिती देणं आणि त्याच्यानंतर समजा महाराष्ट्रात तुम्ही ठरवलं की त्याला पुण्यात घेऊन जायचं तर तिथे नेणं, अशा प्रकारची ही चेन आहे. म्हणजे तुम्हाला मी एक उदाहरण देतो केवळ ते समजण्याकरता की एक बांगलादेशी नांदेडमध्ये पकडला गेला आणि पोलिसांचं जे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये असं दिसलं की या बांगलादेशीला नांदेडमध्ये येण्याकरता भारत बांगलादेश सीमा क्रॉस झाल्यानंतर जवळजवळ 25 जणांनी मदत केली. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की दहशतवादापेक्षा त्यांचे समर्थक हे जास्त भयानक असतात, तर तसे समर्थक आज भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आहे. म्हणजे एवढं असं की ते आले की त्यांना वोटर्स कार्ड बनवून देणं, त्यांना आधार कार्ड बनवून देणं, त्यांना इतर सरकारी डॉक्युमेंट म्हणजे राशन वगैरे हे करवून देणं आणि शेवटी त्यांना स्थित केल्यानंतर त्यांना काहीतरी काम धंदा देणं. तर हे शहरामध्ये शक्य आहे. आज महाराष्ट्रामध्ये जिथे पण रस्ते बांधले जात आहेत, जिथे रिअल एस्टेटची कामं होत आहेत, जिथे मेट्रो लाईन्स बांधल्या जात आहेत, या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये मजदुरांची गरज आहे आणि ती गरज ही बांगलादेशी पुरे करतायत. आता हे म्हणजे हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आपल्या सगळ्या कामांमध्ये त्यांची संख्या जी आहे ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर म्हणजे बांगलादेशी घुसखोरी हा महाराष्ट्रासमोर असलेला आणि भारतासमोर असलेलं सुरक्षेचं नंबर 1 आव्हान आहे. आणि शेवटची लाईन मी या विषयावरती असं म्हणेन की आता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत आणि बहुतेक बांगलादेशींकडे आधार कार्ड पण आहे आणि वोटर्स कार्ड आहे. तर हे आव्हान आपण पेलायलाच पाहिजे. सुजितजी,
बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जी आहे, आपली यंत्रणा जी आहे किंवा डिफेन्स पोलीस आहेत, तर ते यावर कंट्रोल करू शकत नाहीत का, किंवा त्यांच्याकडून काही उपाययोजना केल्या जात आहेत की नाही, का ते कमी पडतात?
असं आहे, हा प्रश्न आपला चांगला आहे की भारत बांगलादेश जी सीमा आहे त्या सीमेचं रक्षण कोण करतं? तर त्या सीमेचं रक्षण भारतीय सैन्य करत नाही, परंतु BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स हे त्याचं रक्षण करतं. आणि ही जी सीमा आहे, भारत बांगलादेश सीमा, ही जवळजवळ 4,500 किलोमीटर एवढी लांब आहे, 4,500 किलोमीटर. आणि ही अनेक राज्यातनं जाते. अर्धी सीमा पश्चिम बंगालला लागलेली आहे, मग त्याच्यानंतर मेघालय, आसाम, मिझोराम, मणिपूर, मणिपूर नाही सॉरी, आपलं नागालँड यांनाही लागलेली सीमा आहे. नकाशा बघा, आपल्याला दिसेल. आणि ही सीमा अत्यंत पोरस आहे. तर याला 2-3 कारणं आहेत. एक तर नैसर्गिक कारण असं आहे की तिथे अनेक नद्या आहेत, अनेक नाले आहेत की जिथे कुंपण लावणं म्हणजे फेन्स लावणं हे आव्हानात्मक आहे. परंतु दुसरं महत्वाचं असं आहे की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचं जे काम आहे ते फारसं चांगलं नाही. ज्या फोर्सनी 5-6 कोटीहून जास्त बांगलादेशींना भारतामध्ये सोडून दिलं, त्यांचं काम कसं आहे याचे आपण काय म्हणायचं? भारताचे गृहमंत्री म्हणतात की बांगलादेशी सगळीकडे पसरलेले आहे, भारताचे पंतप्रधान म्हणतात की ते पसरलेले आहे. तर सुरक्षा एजन्सीज वरती जर आपण फक्त फोकस करायचं म्हटलं तर तिथे सुरक्षा एजन्सी ही फक्त एकच आहे, ती म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. आणि त्यांना अनेक ताकदी सरकारने दिलेल्या आहेत. म्हणजे असं म्हणता येणार नाही की त्यांच्यामध्ये सुधारणा झालेल्या नाही. म्हणजे पहिले काय असायचं की त्यांना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सना कोणाला अरेस्ट करायचे अधिकार नव्हते, तर तुम्ही बांगलादेशी पकडला तर त्याला तुम्हाला तिथल्या लोकल पोलिसांना द्यावं लागायचं. आता त्याच्यामध्ये सरकारने खूप बदल केलेले आहेत, कुंपण खूप स्ट्रॉंग केलेलं आहे, पुष्कळ प्रमाणामध्ये टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान तिथे इन्व्हेस्ट केलेलं आहे, CCTV कॅमेरे असो की रडार्स असो की नाईट विजन डिव्हायसेस असो. परंतु fact of the matter is की अजून सुद्धा ही जी बांगलादेशी घुसखोरी आहे ही चालूच आहे. कमी झाली याच्यात काही डाऊट नाहीये. आपण आणि आता याच्यामध्ये आगीत तेल टाकण्याचा एक मोठा प्रकार घडलेला आहे, तो म्हणजे असा की आतापर्यंत काही म्हणजे मागच्या महिन्यापर्यंत बांगलादेशमध्ये एक असे प्राईम मिनिस्टर होत्या की ज्या भारताच्या बाजूने होत्या आणि त्या ओव्हर्टली बांगलादेशींना भारतात पाठवण्याचा प्रयत्न करत नव्हत्या. म्हणजे ते मुद्दाम जे आले ते आले, त्यांना ते थांबवत नव्हत्या, परंतु त्यांना पाठवत नव्हत्या. आणि जे बांगलादेशी आपण पकडायचो त्यांना ते मुकाट्याने ते परत पण घेत होत्या. परंतु आता जे सरकार आलेलं आहे ते उघडपणे सांगतं आहे की आम्हाला तिथे जे हिंदू आहेत ते अजिबात नको. आणि आज काय झालेलं आहे की एका मिनिटात मी ते हिंदूंविषयी बोलण्याचा प्रयत्न करीन की हिंदूंची लोकसंख्या 1950 साली ईस्ट पाकिस्तानमध्ये ही जवळजवळ 24% एवढी होती आणि आज हिंदूंची संख्या आजच्या बांगलादेशमध्ये 8% सुद्धा कमी आहे. म्हणजे 16% बांगलादेशी हिंदूंची संख्या ही कमी झाली आहे. तर ही संख्या गेली कुठे? तर 40-50 लाख बांगलादेशी हिंदूंना पाकिस्तानी सैन्याने 1971 साली मारलं, तो एक भाग झाला. अनेक एक 50-60 लाख हिंदू हे भारतामध्ये पळून आले आणि इतर यांनी धर्म परिवर्तन केलं अशा प्रकारच्या बातम्या आहेत. कारण त्यांना वाचायचं होतं त्यांच्याकडे, तर ते त्यांनी धर्म परिवर्तन केलं नसतं तर त्यांना तिथे राहणं शक्य झालं नसतं. तर त्याच्यामुळे आता हे नवीन सरकार जे आलेलं आहे हे हिंदू विरोधी असल्यामुळे, भारत विरोधी असल्यामुळे ते संकट आता अजून जास्त वाढतं आहे, हे आपलं दुर्दैव आहे. परंतु एवढं नक्की की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला आपण जबाबदार धरलंच पाहिजे. आणि जिथे एक तुम्हाला कल्पना पाहिजे की दरवर्षी 3 ते 4 हजार बांगलादेशींना भारतीय पोलीस वेगवेगळ्या राज्यामध्ये पकडतात आणि त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे येतं की ते नेमके कुठून आत आले होते. तर जिथून ते आत आले होते त्या त्या भागातल्या BSF ला त्याकरता जबाबदार हे पकडायलाच पाहिजे, कारण हे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमध्ये येतच. तर म्हणजे BSFचं काम सुधारण्यात आलेलं आहे, परंतु अजून सुद्धा प्रचंड सुधारणा करायला म्हणजे स्कोप आहे, प्रचंड सुधारणा म्हणजे जर म्हणजे आपण मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर हा करायलाच पाहिजे आणि इतर अनेक गोष्टी आहेत. आणि याच्यामध्ये शेवटचा मुद्दा असा आहे की खास तर पश्चिम बंगालमध्ये तिथली जे सुरक्षा दलं आहेत, खास तर पोलीस वगैरे, ते BSF ला मदत करायच्या ऐवजी किंवा त्या भागात राहणारे लोक BSF ला मदत करायच्या ऐवजी त्यांच्या विरोधात काम करतात. म्हणजे त्यांच्या विरुद्ध FIR टाकणं, त्यांना शिव्या देणं, त्यांच्याविरुद्ध दगडफेक करणं वगैरे. तर म्हणजे जो BSF ला घुसखोरी थांबवण्याकरता जो लोकल सपोर्ट मिळाला पाहिजे तो पश्चिम बंगालमध्ये अजिबात मिळत नाही. उलट तिथे बांगलादेशींना आत येण्यामध्ये मदत केली जाते. आणि एवढंच नाही, एक तर बांगलादेशी तर आत येत आहेत, परंतु आपल्याकडनं हजारो कोटी रुपयाची जनावरं ही बांगलादेशमध्ये पाठवली जातात. आता मला सांगा की ती कशी पाठवली जातात? आणि जनावराला बॉर्डर क्रॉस करून पाठवणं काही सोपं नाहीये, तर ते कसं झालं? हा एक मोठा विषय आहे, याच्यावरती हजारो व्हिडिओज आज युट्यूबवरती अवेलेबल आहे. परंतु BSFचं काम हे सुधारायलाच पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी आपलं काम ठीक केलेलं नाहीये त्यांच्याविरुद्ध कारवाई ही व्हायलाच पाहिजे. आणि त्याकरता इंटेलिजन्स ब्युरो असो की रॉ असो, सगळ्यांना कामाला लावून त्यांची जी एफिशियन्सी आहे ती आपण वाढवायलाच पाहिजे.
BSF बद्दल तर तुम्ही म्हणालात, पण असा एखादा सेल की जो म्हणजे त्यांचा शोध घेईल, सर्च करेल, डिटेक्ट करेल आणि त्यांना डिपोर्ट करण्याचे प्रयत्न करेल, असं एखादा सेल स्थापन करता येऊ शकत नाही का? आणि दुसरा असा त्यालाच एक जोडून प्रश्न असा आहे की पुढे ज्युडिशियरी म्हणजे ज्युडिशियल ट्रायल जी काही होणार आहे डिपोर्ट करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्यासाठी, त्याच्या समोर काय आव्हानं असतील?
आपला प्रश्न बरोबर आहे. याच्यात म्हणजे असं आहे की एक तर जे लाखो बांगलादेशी आता समजा महाराष्ट्रात आलेले आहे तर त्यांना पकडण्याचं काम आता आपलं आहे. म्हणजे आत आलेले आहेत, एक तर बीएसएफने काम करायला पाहिजे होते, त्यांनी केलं नाही, आता आत आलेले आहे, तर त्यांना पकडावं लागेल.
हो.
होतं प्रॉब्लेम काय की आज पोलिसांसमोर म्हणजे कामाचा बोजा हा खूप मोठा आहे. आपण एक उदाहरण घ्या कुठल्याही पोलीस स्टेशनचं. समजा मी आता पुण्यात राहतो, इथे कोंढवा पोलीस स्टेशन आहे, तर प्रत्येक पोलीस स्टेशनची एक संख्या असते 70-80 त्यांना ऑथराईज लोक असतात. तर त्याच्यामध्ये पहिले एक 5-10% लोकसंख्या, त्यांची संख्या ही कमी असते, म्हणजे जे ऑथराईज आहे तेवढे नसतातच. दुसरं असं होतं की अनेक जण सुट्टीवरती असतात, त्यांच्या अनेक अशा ड्युटीज असतात, म्हणजे त्याला म्हणतात ते बंदोबस्त, आज गणेश चतुर्थी करता बाहेर गेले, पेट्रोलिंग करण्याकरता बाहेर गेले, वेगवेगळे. तर शेवटी जे बांगलादेशी शोधायचे हे काम फक्त एका माणसाकडे असतं, त्याला म्हणजे त्याच्या सेक्शनचं मला नाव सांगता येणार नाही, पण कुठलाही परदेशी नागरिक शोधण्याचं जे काम असतं त्याकरता एक दोन माणसं नियुक्त असतात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये. तर म्हणजे एक किंवा दोन माणसं पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये बांगलादेशी शोधू शकतील ही शक्यता अजिबात नाही. पसरलेले असतात की त्यांना शोधणं हे एक मोठं आव्हान आहे. तर मला वाटतं इथे एक असं करायला पाहिजे सरकारनी, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स असतात यांची संख्या ही वाढवायला पाहिजे. <coughs> दुर्दैवाने काय होतं, ही संख्या वाढवणं इतकं सोपं नाही, कारण त्यांचं ट्रेनिंग त्यांचं हे. तर माझं एक असं मत आहे की आज महाराष्ट्रापुरते बोलायचं म्हटलं तर जवळजवळ 3 लाखाहून जास्त रिटायर्ड पोलीस हे महाराष्ट्रामध्ये आहे, 3 लाखाहून जास्त. तर त्याच्यामधले ऍटलिस्ट 15-20% हे चांगले म्हणजे रिटायर्ड लोक असे असतील की जे चांगले इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर होते, तर त्यांना आपण डेप्युटेशनवरती आणायला पाहिजे. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये 10-15 जर आपण इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आणले तर ते म्हणजे ती संख्या जी 1-2 ची आहे ती 15 पटीने वाढेल, ज्यामुळे बांगलादेशींना पकडण्याची जी शक्यता आहे ती खूप वाढेल. म्हणजे तर तो एक भाग झाला, कारण लोकांना तुम्हाला किंवा मला ज्ञान असून काही फायदा नाही, कारण आपण काही तुम्ही जाऊन काही रस्त्यावरती त्यांना पकडणार नाही आहात. पण पकडलं तर तो आहे की नाही, त्याला प्रॉसिक्यूट कसं करायचं, हे सगळं कनेक्टेड इश्यूज आहेत. तर ते पकडण्याचं काम ज्ञान मला असू शकेल, तुम्हाला असू शकेल, परंतु मी काही जाऊन पकडणार नाही रस्त्यावरती, कारण ते काम माझं नाही आहे आणि मला जमणार पण नाही. ते काम पोलिसांचंच आहे किंवा इंटेलिजन्स ब्युरो किंवा इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीच आहे, त्यांनी ते करायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे ती ताकद आहे कायद्याची. तर एक तर इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्सची संख्या ही प्रचंड वाढवायला पाहिजे आणि ती अगदी आरामात वाढू शकते जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर. 10-15 हजार इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स खास तर पुणे, मुंबई, औरंगाबाद, भिवंडी या जिथे जिथे हे बांगलादेशी घुसखोर आहेत तिथे आपण ते करायलाच पाहिजे. तो एक भाग झाला. दुसरं काय असतं, बांगलादेशी शोधणं हे काम सोपं असतं, ते अगदी आरामात पकडता येतं.
परंतु तिथे मध्ये नंतर मग ते ज्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं त्यावेळेला ते <clears throat> नाटकं सुरू करतात बांगलादेशी, म्हणजे की आम्हाला हिंदी कळत नाही, आम्हाला इंग्लिश कळत नाही, आणि ते बेंगॉलीमध्ये बोलायला लागतात. आता मराठी पोलिसांना बेंगॉली कुठे येणार? तर पोलिसांकरता बेंगॉली वगैरे कोर्स हा केला जातो, परंतु कोर्स शिकून तुम्हाला बेंगॉली येईल असं अजिबात नाही. तर त्याकरता सिंपल सरळ असा उपाय आहे की जे भारतीय बंगाली मोठ्या संख्येमध्ये पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, त्यांचा वापर करायला पाहिजे, की जे आपल्याला माहिती आहे की हे भारतीय बंगाली आहेत, त्यांना बंगाली भाषा येते. आणि आज अनेक असे रिटायर्ड लोक आहेत की जे पुण्यात आहेत, मुंबईत. तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये 2-2 3-3 बेंगॉली स्पीकिंग आपले बेंगॉली लोक तिथे लावायला पाहिजेत, म्हणजे त्यांना ते प्रश्न करणं हे सोपं जातं. तुम्हाला मी एक उदाहरण देतो आणि हे खरं उदाहरण आहे की ज्या ज्या भागात मी राहतो तर त्या भागामध्ये असं वाटलं की आमची जी प्रायव्हेट सिक्युरिटी होती ती बांगलादेशी होती असं मला वाटलं. तर मी म्हटलं तर हे ओळखायचं कसं? तर माझ्या शेजारी एक बेंगॉली कपल राहत होतं, त्यांचे वडील हे वयाने मोठे होते. तर त्यांना म्हटलं बाबाजी जरा चेक करा की हे कुठले लोक आहेत जे सिक्युरिटीवाले आहेत. बाबाजी 5 मिनिटात परत आले, त्यांनी सांगितलं की हे बांगलादेशच्या मैमानसिंग डिस्ट्रिक्टचे लोक आहेत. हे त्यांनी कसं ओळखलं? ते तिथे गेले, ते बेंगॉलीमध्ये बोलायला लागले. विचारलं की तू कुठला आहे? त्यांनी म्हणतो म्हणाला कलकत्त्याचा आहे. कलकत्त्याचे 2 प्रश्न विचारले, त्याची विकेट उडाली. म्हणजे जर मी पुण्यातला असेल तर मी जर तुम्ही मला विचारलं की मला साताऱ्याला जायचंय तर मी गाडी कुठनं पकडू, स्वारगेटवरनं पकडू की स्टेशनवरनं पकडू की खडकीवरनं पकडू, तर ते जो पुणेकर आहे त्यालाच पाहिजे की अरे ही आपण गाडी स्वारगेटवरनं पकडायला पाहिजे, खडकीवरनं पकडण्यात काही अर्थ नाहीये, ठीक आहे ना. तर हे एक लोकल नॉलेज आहे की तिथे राहिल्यामुळे मला येतं. मग ते म्हणाले की नाही नाही, आम्ही न्यू बोंगायगावचे आहोत, एक अनादर डिस्ट्रिक्ट. त्याला बोंगायगावचे 2 प्रश्न विचारले, कारण जर मी महाराष्ट्रात असेल तर मला महाराष्ट्राविषयी माहिती आहे, त्याचं त्याला उत्तर देता आलं नाही. मग त्यांनी सरळ सांगितलं सर आम्ही मैमानसिंग डिस्ट्रिक्टचे आहोत. म्हणजे 5 ते 10 मिनिटं पुरेसे होते याला बंगालीची माहिती आहे. तर एक तर ह्यांना हे अशा बंगाली लोकांची माहिती पाहिजे. तिसरी गोष्ट काय आहे की या सगळ्यांच्याकडे डॉक्युमेंट असतात. डॉक्युमेंट म्हणजे काय? आधार कार्ड असतं. आज तुमची ही जी लाडली बहिणा योजना वगैरे आहे, म्हणजे मी हा हिंदू हा शब्द खरं वापरायला नको, वापरायला काही भीती वाटते. 70% हिंदूंनाच फक्त या लाडली बहिणीचा फायदा झालेला आहे, परंतु बांगलादेशींना 100% झालेला आहे, कारण त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत. आज आपल्याकडे अनेक लोक आहेत की जे भारतीय आहेत, त्यांच्याकडे भारताचे लागणारे डॉक्युमेंट नाही आहेत. म्हणजे मग आधार कार्ड असो की वोटर्स कार्ड असो वगैरे वगैरे. To cut the story short, हे डॉक्युमेंट आहेत, पण मग ओळखायचं कसं? समजा आपण एक माणूस पकडला, त्याकडे आधार कार्ड आहे, त्याला सरळ सांगायचं की असं कर, तू तुझा नाव नंबर, तुझ्या आई वडिलांचा मोबाईल नंबर दे, त्यांचा ऍड्रेस दे, काका काकूंचा मोबाईल नंबर दे, ऍड्रेस दे, मामाचा दे, मावशीचा दे, 2 मित्रांचा दे.
ज्यावेळेला तुम्ही हे चेक करा आणि सगळ्यात मला आधार कार्ड हे पाहिजे, नंबर पाहिजे, तर तुम्हाला दिसेल की यांचे 90% नातेवाईक हे कुठे निघतील, हे बांगलादेशमध्ये निघतील. कारण आपल्याला डेटाबेस आहे, त्यात आपल्याला कळू शकतं की हे लोक आहेत की नाही. तर त्यांना शोधणं इतकं म्हणजे डॉक्युमेंट जरी असले, आधार कार्ड जरी असलं तरी ते त्यांना बनवून दिलेलं आहे. त्यांचे सगळ्यांचे जास्त नातेवाईक हे बांगलादेशमध्ये आहे. तर ते सरळ साफ आहे की ते आणि मग अनेक गोष्टी आहेत त्यांना ते शोधता येतं. तर इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरचं स्किल हे काय फार कठीण नाहीये, ते होऊ शकतं. आणि तिसरा प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही त्यांना पकडलं, मग तुम्हाला त्यांना कोर्टात घेऊन जावं लागतं आणि कोर्ट त्यांना लगेच जामीन देऊन टाकतो. जामीन दिलं की ते गायब होतात. तर त्याच्यामुळे पोलीस स्टेशन म्हणते की आम्ही कशाला डोकं फोड करायची, कारण आम्हाला एका माणसाकडे इतकं लक्ष देणं हे सोपं नसतं. आणि मग जो खटला सुरू होतो तो जवळजवळ 1-1.5 वर्ष चालतो. म्हणजे आणि 100 वेळा त्याला खालतीवरती घेऊन जा, तर ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांची जी ट्रायल असते ती 1 वर्ष किंवा लांब चालण्यापेक्षा एक्झॅक्ट वेळ कमी जास्त होऊ शकते, ती एक 2-3 दिवसामध्ये उरकलीच पाहिजे. आणि ती सुद्धा सगळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग. आणि 7व्या दिवशी त्याला शिक्षा जी द्यायची ती झालंच पाहिजे. म्हणजे त्याला फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणा किंवा त्याला आजकाल एक नवीन शब्द वापरला जातो ट्रिब्युनल्स, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ट्रिब्युनल हे तयार केलं जाऊ शकतं. तिथल्या तिथे कोर्टात हे काम करण्याकरता की ज्यांच्याकडे फक्त बांगलादेशी शोधणं एवढंच काम असेल, त्यांच्यावरती इतर जी कामं आहेत न्यायव्यवस्थेची ती अजिबात पडणार नाही. एक्सक्लुझिव्हली फॉर डिटेक्टिंग बांगलादेशी. हे आपण आसाममध्ये केलं पण होतं, पण तिथे परिणाम उलटा झाला. पण तो एक विषय वेगळा होईल, कारण ते कायदाच असा उलटा करून ठेवला होता की म्हणजे त्यांची आयडिया अशी होती की कोणाला पकडलं जाऊच नाही, हा अशा प्रकारचा तो कायदा तयार केला होता. आणि मग त्याला IMDT act म्हणतात, इलिगल मायग्रेशन डिटेक्शन ट्रिब्युनल म्हणून ते, तर ते उलट होतं. तर ट्रिब्युनल तयार करायला पाहिजे ज्याच्यामुळे खटले 4, 5, 6 दिवसात संपतील, 7व्या दिवशी त्याला शिक्षा मिळेल. शिक्षा काय असते, 1-1.5 वर्ष मिळेल. ती झाल्यानंतर काय होतं की त्यांना शिक्षा संपली की त्यांना पुन्हा पोलिसांना हँडओव्हर केलं जातं. पुन्हा पोलिसांचं काम असतं की ते जाऊन त्यांना पश्चिम बंगालच्या सीमेवरती जायचं, तिथे त्यांना हँडओव्हर करायचं BSF ना. मग BSFची दादागिरी सुरू होते की आज नाही उद्या नाही. तर हे म्हणजे BSFला हे झालंच पाहिजे की जे बांगलादेशी नंतर शिक्षेनंतर परत येतात त्यांना लगेच एका मिनिटाच्या आत सीमेच्या पार हे करायला पाहिजे. तर हे या ज्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऍक्टिव्हिटीज आहेत, अनेक वेळा वरच्या अधिकाऱ्यांना माहिती असते. म्हणजे जर तुम्ही DGPचा इंटरव्ह्यू घेतला तर त्यांनाही उत्तर माहिती असेल, परंतु जर तुम्ही चेक करा पोलीस स्टेशनच्या लेव्हलला त्यांना ही माहिती आहे का, तर तुम्हाला दिसतं का रे दुरावा किंवा काही म्हणजे ज्यांनी काम करायचं त्यांना याची माहिती नसतेच.
मास्तर हुशार असून काय फायदा आहे, शेवटी परीक्षेला ते विद्यार्थी बसतोय ना, ते विद्यार्थ्याला ती माहिती पाहिजे. आणि तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनला जाऊन चेक करा, हे 10 प्रश्न आपण जे विचारले ते विचारा, मग तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम काय असतील ते कळतील. जर तुम्ही डीजीपी नाही विचारलं तर ते तुम्हाला सरळ छान उत्तरं देतील. परंतु डीजीपी स्वतः पकडायला काही जात नाहीयेत, किंवा जे समजा मोठे अधिकारी असतात, शेवटी पकडायचं काम जे पोलीस स्टेशनच्या लेवलला जी माणसं असतात, कॉन्स्टेबल, हवालदार, नायक वगैरे, त्यांच्याकडे ते काम पडतं. तर त्यांचे जोपर्यंत तुम्ही आव्हानं त्याला म्हणजे चांगलं मदत करत नाही तोपर्यंत हे पकडण्याचं काम जे आहे ते होणार नाही. आणि इन्व्हेस्टिगेशन पटकन व्हायला पाहिजे, ज्युडिशियल ट्रायल पटकन व्हायला पाहिजे आणि शिक्षा पूर्ण झाल्यानंतर त्यांना लगेच परत पाठवलं पाहिजे. ही सगळी कामं आपण जर केली तर आपण हे जे आव्हान आहे हे स्वीकार करू शकतो. सुजितजी,
आहेच. म्हणजे IMDT act मध्ये सुद्धा आता बरेच म्हणजे सुधारणा करणं आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये मला वाटतं ती नागरिकांवरच जबाबदारी असेल की ज्याने रिपोर्ट केलाय की हा बांगलादेशी आहे, तर त्या नागरिकानेच ते प्रूव्ह करायचं की हा बांगलादेशी आहे, हे त्याची जबाबदारी की प्रूव्ह करणं. तर ते तर आहेच, कायदा बदल करणं आणि कायदे सुंदर.
त्याच्यामध्ये तुम्ही ऐका सुजितजी, तुम्ही हा मुद्दा चांगला उठवलेला आहे की नागरिकांना कंप्लेंट करावी लागते की मी एक बांगलादेशी बघितलेला आहे.
हा. हा.
परंतु आपण जर बघितलं तर इतर जे परकीय नागरिक असतात तर ते पकडले गेले, म्हणजे समजा नायजेरियाचे असतील किंवा इतर ठिकाणी असतील, तर कायदा असं म्हणतो की ते परदेशी म्हणजे ते भारतीय आहेत हे सिद्ध त्यांना सिद्ध करावं लागतं.
हम्म.
म्हणजे the responsibility lies on that परदेशी नागरिक.
अच्छा.
बांगलादेशच्या बाबतीत ते उलट आहे, तर ते बदली करायला पाहिजे.
हा.
म्हणजे की हे म्हणजे ही तर तसं झालं तर ही कारवाई पुढे.
हा.
खरं म्हटलं तर करायचं काय हे म्हणजे काही काही नवीन आपण काही संशोधन केलं असं नाहीये, हे म्हणजे वरच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
पण मला वाटतं सर्वात महत्वाचं जी त्याला जी राजकीय इच्छाशक्ती लागते ती आपली फारच कमी पडते.
हा.
मी तुम्हाला एक वाक्यात सांगायचा प्रयत्न करतो. आता महाराष्ट्रामध्ये पुढच्या 1-2 महिन्यामध्ये काय इलेक्शन होणार आहे.
हम्म.
सरळ तुम्ही जे महाराष्ट्रातले राजकीय पक्ष आहेत, कुठले आहेत तुम्हाला कल्पना आहे, त्याची नावं मी घेत नाही, त्यांना विचारा की बांगलादेशी घुसखोरीविषयी तुमचं धोरण काय आहे? तुम्ही बांगलादेशी घुसखोरांना पकडणार का? तुम्ही स्पीडी ट्रायल करणार का? तुम्ही ट्रिब्युनल तयार करणार का? तुम्ही त्यांना भारताच्या बाहेर काढणार का? तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये हे घाला आणि क्लिअर सांगा. सगळे राजकीय पक्ष तुम्ही बघाल तर एक पक्ष सोडून बाकी कुठल्याही राजकीय पक्षाच्या म्हणजे आपल्या जाहीरनाम्यामध्ये बांगलादेशी घुसखोर हा शब्द सुद्धा वापरला जात नाही. आणि जर तुम्ही महाराष्ट्राची वर्तमानपत्र जर बघितली की बांगलादेशी घुसखोरीविषयी किती आर्टिकल्स आली आहेत, तर तुम्हाला दिसेल की माझ्याशिवाय कोणीही फारशी याच्याविषयी काही लिहिलेलं नाहीये. म्हणजे तुम्हाला थोडीफार न्यूज मिळेल, परंतु त्याला विश्लेषणात्मक आर्टिकल बघितली तर माझ्याशिवाय तुम्हाला कोणाचंही भेटणार नाही. आपण ट्राय करून बघा.
हे काय आता जर पाकिस्तानविषयी बोलायला 100 लोक तयार आहेत, पण बांगलादेशी विषयी बोलायला लोक का तयार नाहीयेत? याचं कारण आपल्याला सरळ करू शकतो, कारण हे आहे मतपेटीचं राजकारण. हे सगळे लोक त्यांच्याकरता वोटिंग करतात. आणि ह्याच्यामध्ये मला अजून दोन मुद्दे हे मांडायचे. एक तर राजकीय पक्षांना विचारायलाच पाहिजे की तुमचं धोरण काय आणि तुमचं धोरण जर देशाच्या बाजूने नसेल तर आम्ही तुमच्याकरता वोट करणार नाही. हे लोकांनी त्यांना हे सामान्य जनतेचं काम आहे की जे सांगायलाच पाहिजे की हो की नाही हे उत्तर द्या, नसेल तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. तो एक भाग झाला. आणि दुसरं याच्यामध्ये जो एक महत्वाचा मुद्दा आहे की ते म्हणजे जे लोक बांगलादेशींना इथे राहण्याकरता मदत करतात त्यांच्या विरुद्ध सुद्धा मोठ्या प्रमाणात कायदेशीर कारवाई ही करायला पाहिजे. जर तुम्हाला माहिती आहे की हा बांगलादेशी आहे, तुम्ही त्याला का आत येऊ दिलं, तुम्ही त्यांना नोकरी का दिली, तुम्ही त्याला काम का करायला लावलं? म्हणजे जसे दहशतवाद्यांच्या विरुद्ध कारवाई करणं गरजेचं आहे तसंच दहशतवाद्यांच्या समर्थकांच्या विरुद्ध सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ही कारवाई म्हणजे आज अनेक बिझनेसमन त्यांना नोकऱ्या देतात, कारण काय की ते लो कॉस्टमध्ये काम करतात आणि त्याच्यामुळे त्यांचा प्रॉफिट हा वाढतो. म्हणजे सरळ गोष्ट आहे की एक ड्रायव्हर 800 रुपये घेतो गाडी चालवण्याकरता, बांगलादेशी 400 रुपयात हे काम करतो. मजदुरी बांगलादेशी ज्या मोलकरणी आहेत त्या अतिशय स्वस्त दरात काम करतात. आज मुंबईमध्ये अनेक ठिकाणी बांगलादेशी मोलकरणी आहेत आणि आता नवीन ट्रेंड असा सुरू झाला की ते हिंदू नावं घेऊन येतात आणि दाखवतात की आपण हिंदू आहे, परंतु जर आपण चेक केलं तर तुम्हाला 5 मिनिटात कळू शकेल की ते नेमकं काय आहे. तर लोकांचा आळशीपणा आणि आपले इथले लोक लेबर काम करायला तयार नाही आहे, याच्यामुळे बांगलादेशी हे अनेकांना माहिती आहे की हे बांगलादेशी आहे. म्हणजे खास तर मी सुशिक्षित लोकांविषयी बोलतोय, परंतु त्यांना मी सगळे ज्याला नवरा बायको काम करतात, घरात तुम्हाला 3 मोलकरणी पाहिजेत, तर त्या 3 मोलकरणी येणार कुठे आणि त्याचा खर्च एवढा होणार कसा? तर आपल्या समाजाच्या आळशीपणामुळे आज लेबर कमी पडत आहेत. आणि आज कोकणामध्ये मच्छीमारीमध्ये अनेक बांगलादेशी आहेत, तिथे अनेक नेपाळी आहेत आणि अनेक जे हॉटेल इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये अनेक बांगलादेशी आहेत. कारण काय असतं की हॉटेल इंडस्ट्री जे हायवेवरती असतं त्यांना जास्त माणसं ठेवणं परवडत नाही. तर एकच माणूस तुम्हाला रिसीव्ह करतो, तुमच्याकडनं ऑर्डर घेतो, तोच ते जेवण तयार करतो, तोच ते जेवण आणून लावतो, तोच तुमच्याकडनं पैसे घेतो. म्हणजे पूर्ण हॉटेल हे 1 किंवा 2 माणसांनी 24 तास चालवलं जातं. तर असं शहरामध्ये होत नाही. शहरामध्ये प्रत्येकाकरता वेगवेगळी माणसं असतात, परंतु जिथे लो बिझनेस असतो तिथे त्यांना तिथे हे बांगलादेश तिथे मोठ्या प्रमाणात घुसलेले आहे. तर हे सोसायटी समोर असलेलं मोठं आव्हान आहे आणि आता आपण एक निश्चय करायला पाहिजे की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हा मुद्दा अतिशय वरती धरून ठेवू आणि जे राजकीय पक्ष ऐकणार नाहीत, धोरणं आपली क्लिअर करणार नाहीत, त्यांच्या विरुद्ध आम्ही मतदान करून अशा राजकीय पक्षांना मतदान करू ज्यांचं धोरण हे साफ आणि क्लिअर आहे. सुजितजी.
असं आता महाजन सर म्हणाले की बांगलादेशी घुसखोरांना मदत न करणाऱ्या पक्षांना तुम्ही मतदान करा. ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी आहे की घुसखोरी कुठेतरी थांबली पाहिजे. आता हे मतांचं राजकारण महत्वाचं की राष्ट्रीय सुरक्षा, हा प्रश्न कळीचा आहे. तर महाजन सरांनी जे सांगितलं, आपल्याला खूप महत्वाची माहिती दिली आणि आपल्या ज्ञानात भर टाकली. धन्यवाद महाजन सर, धन्यवाद.